नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव सूर्यवंशी आणि आज आपण आलेलो आहोत शिवर येथील बंडू भाऊ जाधव या- यांच्या शेतावर. शेतकरी बांधवांनो, आज आपण शेतावर आ- येण्याचं कारण असं की सध्या आपल्या भागात कांदा अ, लागवड भरपूर प्रमाणात होत आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा कांद्यामध्ये तणनाशक, ज्यावेळेस आपण कांदा पिकात तणनाशक घेतो तर तणनाशकासोबत काय वापरावं. आजपर्यंत पारंपरिकरित्या आपण मायक्रोन्युट्रिएंट त्या ठिकाणी वापरत होतो, ह्युमिक वगैरे वापरत होतो, पण कांदा पिकाला त्या ठिकाणी जो झटका बसायचा तो बसतच होता. तर या ठिकाणी बंडू भाऊंच्या शेतावर आज आपण आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या हातात बघताय की जवळपास दहा ते वीस टक्के मक्का या ठिकाणी पहिले लागवड होती, तर दहा ते वीस टक्के मक्का त्यांच्या शेतामध्ये उतरलेली होती. आणि अं, थोडं जवळ या, अं, तर या ठिकाणी आपण बघू शकतो की मक्का कशा प्रकारे त्यांची विशेष म्हणजे अं, जळलेली आहे, खालच्या बाजूला पूर्ण सडून गेलेला आहे आणि पूर्ण मक्का या ठिकाणी जळून गेलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी कांदा पिकामध्ये आज अ, इफकोचा नॅनो डी ए पी या गोष्टीचा आपण तणनाशकासोबत वापर केलेला आहे. अ, पारंपरिक खतांना अ, एक चांगल्या प्रकारचा पर्याय या ठिकाणी इफकोनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे नॅनो खतांच्या माध्यमातून. आपल्या देशाचे पंतप्रधानसुद्धा हीच गोष्ट सांगताय की पारंपरिक अ, खतांचा वापर केल्यापेक्षा या ठिकाणी नॅनो खतांचा वापर अ, केला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी तणनाशकासोबत अ, नॅनो डी ए पीचा वापर केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, दादा तुम्ही पुढे या थोडं. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्व प्रकारचं तण तर जळलेलं आहे आणि आपण शेतकरी भाऊ बंडू भाऊ जाधव यांच्याकडून सुद्धा आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला काही गोष्टी सांगू शकतो की नॅनो डी ए पी आपण पंपाला पन्नास एम एल तणनाशकासोबत वापरल्यामुळे गबाळा तर जळालंच सगळं, पण या ठिकाणी तुम्ही बघा हा फायदा आपल्याला दिसून येत आहे, पंजा कशा प्रकारे झालेला आहे. आता हे काय असे स्पेशल काय कांदे आम्ही उपटून दाखवत नाही, पण तुम्ही इथे बी बघू शकता जमिनीवर, खाली घ्या कॅमेरा, कशा प्रकारे आता हा ओळीतला कांदा आहे, ओळीतल्या कांद्याची पात आणि अ, मान कशा प्रकारे बनलेली हे आपल्याला दिसून येत आहे. आणि कुठल्याही प्रकारचा कांदा पिकावर अ, जो तणनाशकाचा झटका येतो तो या ठिकाणी दिसून येत नाही. तर अ, बंडू भाऊ, तुमचं अ, नाव आणि अ, मोबाईल नंबर.
माझं नाव बंडू कारभारी जाधव. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न झिरो तीन तेवीस एक्कावन्न.
अ, बंडू भाऊ, ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे आले होते तर याच्यामध्ये तणांची अ, तणांची टक्केवारी आणि सोबत मक्काची टक्केवारी किती होती उतरलेली?
तणाची संख्या जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के होती आणि मक्काची वीस ते पंचवीस टक्के होती. आता जे पाहिलं तुम्ही तर सगळं हे होऊन गेलेलं आहे सगळं.
तर अ, तुम्हाला नॅनो डी ए पीचा वापर कसा वाटला? म्हणजे याच्यातून काय होतंय, तणांचा तर नायनाट होतोच आहे, प्लस तुम्हाला एक गोणी डी ए पी ह्या एक नॅनो डी ए पीच्या बॉटलमधून तुम्हाला भेटते. तर याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते सांगा.
याचा अनुभव असा आहे की याच्याबरोबर आपण जे तणनाशक माहीत होतो आजपर्यंत, जे कुठलंही गवत म्हणजे पुरेपूर शंभर टक्के जळत नव्हतं.
हम्म, हम्म.
नॅनो डी ए पी त्याच्याबरोबर वापरल्यामुळे हे गवत कुठलंही राहिलेलं नाही. शंभर टक्के रिझल्ट आहे, म्हणजे याचा आहे म्हणजे आहेच.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो सांगू इच्छितो की याच्या आधी तणनाशकाने गबळे जात होते, पण विशेष सांगायचा मुद्दा हा की आपल्या कांद्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही.
नाही.
आणि विशेष म्हणजे डी ए पीच्या वापरामुळे जमिनीतला जो फॉस्फरस आहे हा या थंडीच्या दिवसामुळे अन्नद्रव्य मुळ्यांद्वारे अपटेक होणं लॉक होऊन जातं, पण जमिनीद्वारे द- दाणेदार स्वरूपातील घ्या ही बॉटल, दाणेदार स्वरूपातील डी ए पी वापरायच्या ऐवजी आपण नॅनो डी ए पीचा वापर केल्यामुळे या ठिकाणी तुम्ही निश्चित बघू शकता कांद्याची वाढ चांगली झालेली आहे. आज एक महिन्याची पंधरा तारखेला पूर्ण झालेले आहे आणि कांद्याची पात तुम्ही बघू शकता, कांद्याची वाढ तुम्ही बघू शकता, पंजा बघू शकता.
एक महिना.
तर नॅनो डी ए पी गेल्या माग गेल्या वर्षीपासनं आपल्या भागातील सुशील देशमुख असेल, त्यानंतर इतरही भरपूर शेतकऱ्यांना आम्ही वापरा वापरायला चालू केलं. सुरुवातीला तर आम्हाला विश्वास होत नव्हता की बुवा नॅनो डी ए पी तणनाशकासोबत चालेल का, पण आपले अ, जिल्हा प्रबंधक इफकोचे कलीम सर त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही कुठल्याही प्रकार प्रकारे नॅनो डी ए पी तणनाशकासोबत वापरत असाल तर घाबरू नका, त्याच्यातून शेतकऱ्याला त्याच्या कांदा पिकाला फायदाच होईल आणि निश्चित प्रकारे आज या ठिकाणी आम्हाला तो दिसून येत आहे. अ, तर शेतकरी बांधवांनो, शेवट तुम्हाला हाच सल्ला देईल की तणनाशकासोबत थोडं खर्चिक आहे, सहाशे रुपये अ, दहा पंपासाठी जातं, पण अ, शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगायचा एक मुद्दा असा की आज तुम्ही जर नॅनो अ, आपलं डी ए पीची जर तर, अ, गोणी घ्यायला गेले तर आज भरपूर किंमत त्याची वाढलेली आहे आणि त्याच ठिकाणी एक स्मार्ट तरीके से आपल्याला असं म्हणता येईल का स्मार्ट वेनी आपण या ठिकाणी नॅनो डी ए पीचा जर वापर केला तर निश्चितच या ठिकाणी श- आपल्या सर्वांना त- अ, तणांचा नायनाट तर होईलच, पण आपलं पीक सुद्धा दर्जेदार होईल. या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.